एकंदरीत जिल्हा परिषद कार्यालयासमोर तुम्ही आज एक आगळं वेगळं आंदोलन केलं.
केंद्राची योजना आहे जलजीवन मिशनची, 2020-21 मध्ये ती सुरू झालेली आहे. मला वाटतं पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये केंद्र शासन अशा योजना राबवत आहे. मात्र 4-4, 5-5 वर्ष झाले या लोकांनी योजना सुरू केल्या, खड्डे केले, बिलं काढून घेतले आणि शेतकऱ्यांच्या, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घराच्या नळाला अजून पाणी दिलेलं नाही. मग नेमकं कुठं पाणी हे मुरतंय का? मुख्यमंत्री साहेबांचं चक्र लक्ष नाही आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते अगोदर, त्यावेळेस या योजना सुरू झालेल्या आहे. आता ते पुन्हा आलेत तरी देखील नळाला पाणी आलेलं नाही. हा मोठा प्रश्न आहे आणि गावकरी आम्हाला विचारतायत, त्याचा आक्रोश महिला म्हणून त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे.
जर तुम्ही पाहिलं तर या आंदोलनामध्ये तुम्ही महिलांची वेशभूषा केली होती, काय कारण होते यामागे?
सर, खरं तर हे आंदोलन नव्हतंच. मी जेव्हा गावात जातो, गावाच्या गल्ल्यामध्ये, बोळ्यामध्ये, एशीच्या आत जातो, तेव्हा महिला मला विचारतात, भाऊ तू तर म्हटला होता मी सरपंच झालो तर पाणी आणेल, नळ आणेल, मग तू उद्घाटन पण मोठ्या थाटामाटात केलं, कामं पण चांगलं केले, नळाला पाणी नाही, 2 वर्ष झाले. ह्या ज्या भावना आहे हा सरकारपर्यंत कोण पोहोचवेल? एक सरपंच म्हणून मी काय करू शकतो? तर या महिलांच्या भावना जो अधिकारी या योजना राबवत आहे, एक्झिक्यूट करत आहे, त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणं माझं काम आहे. म्हणून मी त्या पद्धतीनं वेशभूषा करून विकास मीना जे काही सीओ जिल्हा परिषदचे आहे त्यांच्यासमोर व्यक्त केलेले आहेत.
आता ही जी जलजीवन मिशनची जी योजना आहे ती फक्त तुमच्याच गावामध्ये अडचण आहे का संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती?
पूर्ण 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 तालुक्यामध्ये हा भ्रष्टाचार, मी भ्रष्टाचार म्हणतो या ठिकाणी. या लोकांनी काय केलंय, शासनाचा जो काही आराखडा एस्टिमेट बनवून घेतलेला आहे आणि अधिकारी लोकांनी या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं टक्केवारी घेतलेली आहे 5-5, 10-10, 20-20 लाख रुपये एस्टिमेटनुसार, आणि कामाकडे येऊन बघत नाहीये. तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कर, तुला जसं जमेल तसं कर. आणि काम जेव्हा बोगस होतं, जी भूमिका असते माझी सरपंच म्हणून ती प्रामाणिक असते, भूमिकेशी प्रामाणिक असणारा मी माणूस आहे. आणि जो सामान्य माणसाला त्रास होतो तो शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. मग असं निवेदन देऊन तुम्ही ऐकणार नसाल तर आम्हाला आक्रोश करावा लागेल ना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी आहे. 5 वर्ष झाले राव तुम्ही नळ योजना सुरू केली, अजून नळ तुम्ही कंप्लीट केलं नाही. त्या नळाचं बजेट खाऊन, नळाचं पैसे खाऊन अधिकारी लोक आणि तुम्ही लोक जर लाडकी बहीण सुरू करत असाल आणि त्याच लाडक्या बहिणीला तुम्ही परत डोक्यावर पाणी व्हायला लावत असाल तर अपमान सरपंच लोकांचा आहे ना याच्यामध्ये. आम्हाला समोर जावं लागतं ना जनतेला, आम्हाला उत्तर द्यावं लागतं ना त्या महिलांना की सरपंचाची निवडणूक आली, सरपंचाचे काम आहे, सरपंचाचं कर्तव्य आहे गावाला पाणी पाजायचं. मग त्यावेळी योजना हे चालू करणार, कर हे घेणार, टॅक्स हे घेणार, पैसे हे खाणार, योजना चालू करणार, 5-5 वर्ष या ठिकाणी जनतेला लुबाडणार, वेठीस धरणार आणि मग परत भ्रष्टाचार झाला म्हणून हेच बोंबलणार.
भ्रष्टाचार कशा पद्धतीचा या सगळ्या प्रकरणामध्ये होतो?
भ्रष्टाचार मी असाच म्हणेल की सीओ असतील किंवा जेई असतील यांनी जलजीवन मिशनचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांच्याकडनं अक्षरशः टक्केवाऱ्या घेतल्या.
2%, 5% म्हणजे 1 कोटीला जवळपास 15 ते 20 लाख रुपये या अधिकाऱ्यांनी घेतलेत आणि म्हणून 5-5 वर्ष हे काम या ठिकाणी पेंडिंग पडले. जर का यांनी पैसे घेतले नसते तर यांच्या पाठीमागे लावून आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या हे कामं पूर्ण झाले असते आणि प्रत्येक गरीब घरामध्ये, गरीब कष्टकरी लोकांच्या घराच्या नळाला या ठिकाणी पाणी आलं असतं.
तुमच्या गावची जी योजना आहे तिची सुरुवात कधी झाली होती, कोणी केली होती?
2020 ते 21 ला या योजनेचं उद्घाटन झालेलं आहे. केंद्राची योजना म्हणून जलजीवन मिशन ही योजना आहे आणि काम या ठिकाणी पैप दाबून ठेवलेले आहेत. मला सांगा, 4 वर्ष लागतं का हो पाणी यायला? 4 वर्ष लागतं का एखादी स्कीम राबवायला? मग तुम्ही 1500 रुपये देऊन आमच्या आई बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय, मग आम्ही बोलायचं पण नाही का? आमच्या भावना व्यक्त करायच्या पण नाहीत का? तुम्ही मोठमोठ्या ॲडव्हर्टाइजमेंट केल्या, तुम्ही मोदी साहेब टीव्हीवर येऊन सांगतात की आम्ही हर घर जल दिलं, पाणी दिलं, पण 4-4 वर्ष, 5-5 वर्ष पाणी मिळत नाहीये आणि आम्ही शांत बसायचं असं तुम्ही जर विचार करत असाल तर हे होणार नाहीये. तुम्हाला याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल, मुख्यमंत्र्यांना याच्याकडे गंभीरतेने बघावं लागेल. म्हणून या ठिकाणी हे आंदोलन आम्ही छोटंसं केलेलं आहे.
ही जी समस्या आहे ही केवळ तुमच्याच गावामध्ये आहे की संपूर्ण जिल्हाभरात तुम्हाला बघायला?
पूर्ण तालुक्यामध्ये जे काही सरपंच लोक आहेत, मी सरपंचाशी देखील बोललो, कॉन्ट्रॅक्टर लोक बिलकुल भाव देत नाही, काम करा म्हटलं. मग आता माझ्या गावचं सांगतो, मी 400 नारळाचे झाडं लावलेले आहेत. मी कर जमा केला, कर मधून गावाला हिरवं करासाठी मी झाडं लावले, ते झाडं देखील आता वाळून चाललेले आहेत. पाणी आहे, विहीर करून ठेवली आहे गिरजा नदीमध्ये, पण ते गावात आणत नाहीये का? तर कारण असं असू शकतं की कोणीतरी बिल पास केलं नसावं, सीओनी बिल पुढे ढकललं नसावं, किंवा ते जेई वाघमारे त्यांनी बिल पुढे ढकललं नसावं, फाईल पास झाली नसावी, पैसा आला नसावा, कुठेतरी काम अडवून धरण्यात आलेलं आहे. 4-4 वर्ष तुम्ही गावाला पाणी पाजणार नसाल तर आम्ही आता शांत बसणार नाही. हा उद्रेक या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आजची ही घटना या ठिकाणी होती.